आज बनवली मी अतिशय सोप्या पद्धतीने चिकण बिर्याणी. कुकरमध्ये झटपट होणारी कमीत कमी मसाल्यांमध्ये मी ही चिकण बिर्याणी केलेली आहे, पण चवीलाही अतिशय छान लागते, ही खूपच चविष्ट ही लागते. चला मी ही चिकण बिर्याणी कशी बनवली तुम्हाला दाखवते. इथं मी साधारण अर्धा किलो चिकन हे घेतलेलं आहे. चिकनला आपण मस्त मॅरिनेट करून घेऊ. आता इथं टाकते मी चिकण बिर्याणी मसाला. तुमच्याकडे जोही चिकण बिर्याणी मसाला असेल तुम्ही तो टाकू शकता. चिकण बिर्याणी मसाला टाकल्यानंतर लगेचच टाकते मी एक चमचा धन्यांचं पावडर. साधारण एक चमचा धन्यांचं पावडर टाकून घेऊ. लगेच टाकू आपण त्याच्यामध्ये हळद आणि लगेचच टाकू आपण दोन मोठे चमचे दही. दहीने चव ही अतिशय सुंदर येते, एकदम स्वादिष्ट लागते आपलं जे चिकण बिर्याणी ती. आता याला मस्त कालवून घेते मी. याला छानपैकी मस्त कालवून घ्यायचं. सगळं चिकन मी मस्त एकसारखं कालवून घेतलेलं आहे. हे बघा, छान मिक्स करून घेतलं आहे मी त्याला. मी त्याच्यामध्ये नमक काही घातलेलं नाही आहे. नमक मी डायरेक्ट बिर्याणीमध्येच घालणार आहे, कारण इथं पण नमक घातल्याने आणि बिर्याणीमध्ये आपल्याला अंदाज येत नाही, त्याच्यामुळे मी नमक न घालता याला मॅरिनेट करून घेतलं आहे. आता याला मी एक तास असंच मुरू देते. एक तासापर्यंत याला मी झाकून फ्रीजमध्ये ठेवते. आता याला एक तास आपण छानपैकी मस्त चिकनला मुरू देऊ. इथं मी बिर्याणी बनवण्यासाठी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जोही तांदूळ असेल तो तुम्ही घेऊ शकता. इथं अर्धा किलो चिकन आणलेलं आहे, तर मी अर्धा किलोच तांदूळ घेतले आहे तांदूळ घेतलेले आहेत. आता मी यांना अर्धा तास भिजवायला टाकते धुवून. आधी मी यांना स्वच्छ धुवून घेते. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले. आता त्यांना मी तांब्याभर पाण्यामध्ये भिजवायला टाकते. यांना आता वीस ते पंचवीस मिनटं मी भिजू देते तांदूळांना. तांदूळ आपले भिजत आहे, चिकन पण आपलं मॅरिनेट झालं आहे. मी इथं काय केलं आहे, चार ते पाच कांदे हे बारीक कट करून घेतले आहेत. इथं मी घेतले तीन मीडियम साईजचे टोमॅटो आणि तसंच घेतले मी कोथिंबीर आणि याच्यामध्ये घेतले मी कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि मिरचीचं पेस्ट. याच्याने जी बिर्याणीला चव आहे ती अतिशय सुंदर येते. मी खड्या मसाल्यांचा अजिबात यूज करत नाही आहे, कारण की कधी कधी काय होतं ना, आपण एवढे वस्तू टाकतो की जे नवीन शिकणारे असतात त्यांना बनवणं एकदम अवघड जातं. त्याच्यामुळे मी एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला ही जी चिकण बिर्याणी आहे ते दाखवते. पद्धत एकदम सोपी आहे, पण खायला तेवढीच स्वादिष्ट लागणार आहे बरं का. त्याच्यामुळे तुम्ही रेसिपी ही पूर्ण बघा. चिकन हे मी एक ते दीड तास मॅरिनेट करून घेतलं आहे. तुमच्याकडे जसा वेळ भेटेल तसं तुम्ही मॅरिनेट करू शकता. अगदी दहा ते पंधरा मिनटंसुद्धा तुम्ही हे मॅरिनेट करू शकता, तरी चवही एकदम सुंदर लागते. चला आपण आता बिर्याणी बनवायला सुरुवात करू. इथं मी जी बिर्याणी आहे ती कुकरमध्ये बनवणार आहे. आता मी इथं कुकर तापवायला ठेवलेला आहे. कुकर आपलं गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये टाकते मी आधी बारीक चिरलेला कांदा. कांदा हा टाकून घेते. कांद्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेते मी.
कांदे हे माझे भाजले गेलेले आहेत. मी यांना थोडेसे लालसर करून घेतलेले आहेत. आता लगेचच त्याच्यात टाकते मी हा जो आपण हिरवी मिरचीचा ठेचा केला तो ठेचा टाकून घेते. हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचं पेस्ट याला पण छान दोन मिनटं परतू देते मी, जेणेकरून याचा जो स्वाद आहे तो उतरला पाहिजे बिर्याणीमध्ये. त्याच्यामुळे याला दोन मिनटं छान भाजून घेते मी. असा आपल्याला हा भाजताना मोठाच ठेवायचा आहे आणि परतवत राहायचं आहे, जेणेकरून हे जे मसाले आहेत ते जळायला नको. हे बघा, दोन मिनटं छान भाजून घेतलं मी. आता लगेचच टाकते मी त्याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो. सगळा टोमॅटो हा मी टाकून घेते. टोमॅटो हा जेणेकरून आपला लवकर शिजायला पाहिजे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये टाकते मी आता नमक. नमक टाकून मी आता परतून घेते. आता टोमॅटो शिजेपर्यंत याला आपण परतवत राहू. आपले हे कांदे टोमॅटो शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये टाकते मी हातावर चुरून घेतलेली कसुरी मेथी. मेथीला पण आपण एक सेकंद परतून घेऊ. मेथी आपली परतून झाली. गॅसचा फ्लेम मी मीडियम ठेवला आहे, मध्यम ठेवला आहे मी गॅसचा फ्लेम. आणि लगेचच मी इथं काढलेत मसाले. इथं घेतली मी चटणी, मॅगी मसाला, बिर्याणी मसाला, साधा घरचा काळा मसाला आणि हळद. आता हे मसाले मी टाकून घेते. मसाले टाकून आपण हे जे मसाले आहेत ते दोन मिनटं परतून घेऊ. मसाल्यांचा हा वास एकदम भारी येतोय. मसाले हे आपले परतून झालेले आहेत. गॅस केला आहे मी मीडियम. आता त्याच्यामध्ये टाकून घेते मी मॅरिनेट केलेलं चिकन. चिकन टाकून मस्त परतून घेते मी याला. सगळं चिकन मी इथं टाकलेलं आहे. चिकन टाकून मी याला कालून घेते. घाई न करता हळूवार याला कालून घ्यायचं चिकनला, जेणेकरून जे सगळे मसाल्याची कोटिंग आहे ते चिकनला बसली पाहिजे. हे बघा, मी मस्त कालून घेतलं आहे चिकनला. चिकन हे माझं कालून झालेलं आहे. इथं मी आधी पण दोन चमचे दही घातलं होतं, अजून घालते मी दोन चमचे दही. जो चिकनचा ओरिजिनल जो स्वाद येतो दह्यामुळेच येतो छान, त्याच्यामुळे दही ही तुम्ही नक्की घाला. तुम्हाला जर चटपटीत चिकण बिर्याणी हवी असेल तर दही टाकूनही मी त्याला कालून घेतली आहे. आपले चिकन आणि मसाले मस्त परतवले गेले, वासही एकदम छान सुटला आहे. त्याच्यामध्ये घालते मी आता दोन ग्लास पाणी. दोन ग्लास पाणी टाकून याला मी शिजवून घेते. मी अगदी सोपी पद्धतीने तुम्हाला दाखवते. चिकन बिर्याणीचा जो ओरिजिनल स्वाद आहे तो मला असं वाटतं की अशी चिकण बिर्याणी केल्यानेच उतरतो. आपण जी दम बिर्याणी खातो तिच्यामध्ये काही एवढा स्वाद लागत नाही असं मला वाटतं. मी वाटल्यास तीही तुमच्यासोबत शेअर करेल दम बिर्याणी कशी बनवायची असं, पण मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये ही बिर्याणी दाखवते. हे बघा, पाणी मी घालून घेतलं आहे, पाणी टाकून मिक्स मी करून घेतलं आहे.
आता मी काय करते, याला झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं या चिकनला थोडंसं शिजून घेते. सत्तर टक्के मी या चिकनला शिजून घेते झाकण ठेवून. शिजले गेलेले इथे मी अर्धा तास तांदूळांना भिजून घेतलेलं आहे. सगळं पाणी मी निथळून घेतलं आहे तांदूळांचं. आणि माझं जे चिकन आहे तेही सत्तर टक्के छान शिजलं आहे. आपण जर चिकन पन्नास टक्के शिजवलं तर कदाचित ते कच्चं कच्चं लागतं, म्हणजे एवढं शिजलेलं राहत नाही असं वाटतं वातडं, आणि जेणेकरून पोटही दुखू शकतं आपलं. त्याच्यामुळे चिकनला हे सत्तर टक्के शिजून घ्यायचं. हे बघा चिकन हे आपलं मस्त सत्तर टक्के शिजून गेलेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकते बी आपले भिजलेले तांदूळ. सगळे तांदूळ मी याच्यामध्ये घालून घेते. पाणी मी दोन ग्लासच घातलेलं होतं, तेवढंच पाणी मी राहू दिलं आहे. तांदूळ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये टाकते मी चवीपुरता नमक. जे चिकन मॅरिनेट केलं त्याच्यामध्ये मी नमक अजिबात घातलेलं नव्हतं, त्याच्यामुळे इथे मी अजून नमक टाकून घेतलेलं आहे. आता याला मी दहा ते पंधरा मिनटं झाकण न लावता असंच छान उकडू देते. इथे दहा मिनटं मी बिना झाकणचं त्याला उकडू दिलं. आता त्याच्यामध्ये टाकते मी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकून मी तिला मिक्स करून घेते. वास इतका भारी येतोय बिर्याणीचा, एकदम भारी वास येतोय. मिक्स केलं गेलं. आता मी कुकरचं झाकण करते बंद आणि फक्त मीडियम गॅसवर दोन शिट्ट्या घेऊन घेते. कुकरचं झाकण लावून घेतलं आहे. गॅसचा फ्लेम एकदम मीडियम ठेवला आहे मी, जास्त म्हणजे जास्त कमीही नाही आणि जास्त मोठाही नाही, असा मध्यम ठेवला आहे. आता मी दोन शिट्ट्या या काढून घेते. इथं मी दोन शिट्ट्या घेऊन घेतलेल्या आहेत आणि दोन शिट्ट्या घेतल्यानंतर मी पाच मिनिटांनी कुकर उघडून बघते. वाफ ही आपली सगळी निघाली. आता बघू आपण आपली बिर्याणी कशी झाली असं. हे बघा आपली बिर्याणी ही एकदम छान मऊसूती शिजलेली आहे. किती छान बिर्याणी ही आपली झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपलं चिकनही छान शिजलं आहे आणि आपला जो भात आहे, जो तांदूळ आहे तोही एकदम छान शिजलेला आहे. हे बघा किती छान बिर्याणी ही आपली झालेली आहे. चिकनही आपलं अगदी छान शिजलं आहे. जसं मला पाहिजे होतं तसंच छान चिकन हे मऊसूत शिजलेलं आहे. किती छान झाली आहे बिर्याणी ही कुकरमध्ये. मी जे तुम्हाला ताट करून दाखवते किती छान बिर्याणी ही आपली आलेली आहे. आता त्याच्यावर टाकते मी फ्राय केलेला कांदा. कांदा हा मस्त टाकून घेऊ त्याच्यावर आणि लगेचच टाकते मी त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर. एकदम छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर असेच माझे साधे सोपे रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.